आजच्या धकाधकीच्या जीवनात तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकत असताना भक्ती आणि सदाचाराचा मार्ग दाखवणारी एक प्रेरणादायी पायदळवारी सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. धामणगांव रेल्वे ते shegaon अशी ही पायदळवारी गेल्या तब्बल तेरा वर्षांपासून व्यसनमुक्तीचा संदेश देत आहेत. नवीन वर्षाच्या निमित्ताने निघालेल्या या वारीत शेकडो भक्त मोठ्या श्रद्धेने सहभागी झाले आहेत. आजची युवा पिढी विविध व्यसनांच्या आहारी जात असल्याचे चित्र समाजात दिसून येत आहे. अशा परिस्थितीत तरुणांनी व्यसनमुक्त जीवन जगावे, भक्ती मार्ग स्वीकारावा आणि आपले जीवन सुसंस्कृत करावे या उदात्त उद्देशाने धामणगांव रेल्वे ते shegaon पायदळवारीचे आयोजन गेल्या तेरा वर्षांपासून सातत्याने करण्यात येत आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर धामणगांव रेल्वे येथील शास्त्री चौक स्थित श्री गजानन महाराज मंदिराचे भक्त मित्र परिवार तसेच जय मातादी ऑटो युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने या पायदळवारीचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी धामणगांव रेल्वे येथून सुमारे एकशे पंचवीस भाविक या वारीत सहभागी झाले असून यामध्ये महिला, पुरुष, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. ही वारी दररोज तीस ते चाळीस किलोमीटरचा प्रवास करत shegaonकडे मार्गस्थ होत आहे. वारी दरम्यान वाटेत येणाऱ्या गावांमध्ये व शहरांमध्ये पालखीचे भक्तिभावाने स्वागत केले जाते. स्थानिक नागरिकांकडून भाविकांसाठी राहण्याची, नाश्ता, चहा आणि जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात येते आहे. हे या वारीचे विशेष आकर्षण ठरत आहेत. दर गुरुवारी शास्त्री चौक येथील श्री गजानन महाराज मंदिरात आरतीनंतर हजारो भक्त प्रसादाचा लाभ घेतात. भक्त मित्र परिवाराकडून सामाजिक व धार्मिक उपक्रमही सातत्याने राबविले जात आहे. व्यसनमुक्तीचा संदेश देणारी भक्ती, संयम आणि सामाजिक सलोखा जपणारी ही पायदळवारी आज धामणगांव रेल्वे परिसरात कौतुकाचा विषय ठरत असून या उपक्रमाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आज अ, धामणगांव रेल्वे येथून जय मातादी ऑटो युनियन तसेच अ, गजानन महाराज मित्रमंडळ परिवारातर्फे अ, पायदळवारी निघाली आहे. पायदळवारी ही धामणगाववरून shegaonपर्यंत पायदळवारी निघाली आहे. गेल्या तेरा वर्षापासून यांचा हा उपक्रम सुरू आहे. धामणगावपासून तर shegaonपर्यंत हे लोक पैदल जातात आणि यांचा उद्देश असा आहे की नवीन वर्ष जो असतो त्या नवीन वर्षामध्ये काही तरुण व्यसनाच्या अधीन जाते आणि व्यसनांच्या अधीन न जाता भक्ती मार्गाने आपण जायला पाहिजे असा यांचा उद्देश आहे. आपल्यासोबत या वारीचे जे अध्यक्ष आहेत ते आहे, आपण त्यांना विचारू की नेमकं दादा आपण गेल्या तेरा वर्षापासून वारी करत आहे, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
दादा, युवा पिढीला आता या आपल्या जे आपल्या संतांची रूढी परंपरा आहे त्याचा विसर पडत चाललेला होता, तो विसर पडू नये. नवीन पिढी, नवीन तरुण वर्ग जो आहे संतांच्या परंपरेनुसार चालावा, त्यांच्या मार्गावर चालावा, त्यांचा विचार अनु अनुसर त्यांनी त्यांच्या विचाराचे अनुसरण करावे या उद्देशाने. आणि तरुणाला नऊ वर्षाचं ते हॅपी हॅपी न्यू इयर न मनवता तरुणांनी किंवा आपल्या सगळं हिंदू बांधवांनी हे नवीन वर्ष भक्ती मार्गाने घालवावा, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि सर्वांना आपला भक्ती मार्ग कळावा, संतांची परंपरा कळत राहावी, ती जी आपल्या रूढी परंपरा आहे ते आपण जपावा, हा त्याचा मागचा एक उद्देश आहे.
आपण धामणगाव निघता तर आपला जायला किती दिवस लागते?
आम्हाला धामणगावातून shegaonपर्यंत जायला सहा दिवस लागतात.
आपलं नियोजन कसं असते मग रोजचं?
नियोजन म्हणजे रोजचं नियोजन सकाळी निघणे, दुपारी जे आमचे माऊली भक्त असतात धामणगाव ते shegaonपर्यंतचे, त्याच्याकडे नाश्ता, जेवण, पाणी, मुक्कामची सगळी व्यवस्था ते सगळे माऊली भक्त करतात आणि त्या सर्वांचा आम्हाला shegaonपर्यंत पोहोचण्यामध्ये मोलाचा वाटा आहे.
आपण किती लोक आहात, किती भक्त सो-, अ, सोबत आहात?
आज आमच्यासोबत जवळजवळ शंभर सव्वाशे भक्त माऊली आणि प-, पुरुष आणि महिला सोबत आहेत.
हा, तर नक्की आपण बघू शकता की गेल्या अनेक तेरा वर्षापासून ही वारी सतत निघत आहे, कोणताही खंड न पडता. आणि यांचा उद्देश सुद्धा खूप सुंदर आहे की तरुणांनी भक्ती मार्गात जावे, व्यसनाच्या अधीन नाही जावे, हा यांचा उद्देश आहे. सिटी न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगांव रेल्वे.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भक्ती, संयम आणि व्यसनमुक्तीचा संदेश देणारी ही पायदळ वारी समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. तरुणांनी अशा उपक्रमातून प्रेरणा घेत सकारात्मक जीवनाचा मार्ग स्वीकारावा हीच अपेक्षा आहे.